हाय, हॅलो, मी प्रियांका, तुमचं स्वागत आहे kokani vlogger या यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला आजचा दिवस आनंदात जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात ही संध्याकाळच्या रुटीनने करते शेअर तुमच्यासोबत. तर आज मी टोमॅटोचं सार याची recipe तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण हे रोज रोज डाळ खाऊन कंटाळले, त्याच्यामुळे म्हटलं आज टोमॅटोचं सारच करूया. तर इथे मी सकाळीच भाजी बनवली होती, यांनीच बनवलेली चण्याची. तर ती गरम करून घेत होते आणि दुसरीकडे भात शिजायला टाकला होता, तर तो भात शिजतच आला होता आणि टोमॅटोसुद्धा शिजवून घेतले होते. एक 5 ते 10 मिनटं शिजवले कट मारून आणि त्यानंतर मग ते सोलून वगैरे थंड करायला ठेवले आणि तोपर्यंत म्हटलं बाकी फोडणीची तयारी करून घेऊया. तर इथे मी कांदा आणि लसूण आणि आलं वगैरे बारीक चिरून घेतलं आणि तिथे आमसूल, म्हणजे तुमच्याकडे त्याला काय म्हणतात मला सांगा. तर आमच्याकडे तरी कोकम म्हणतात, इकडे पुण्याला आमसूल म्हणतात. तर ते सुद्धा बारीक चिरून घेतलं आणि कोथिंबीर थोडीशी. तर हे सगळं कटिंग करून झाल्यानंतर मग मी टोमॅटो मिक्सरला लावून घेणार होते. तेवढ्यात हे ऑफिसवरून आले, तर छकुली यांना ऑफिसवरून आल्या आल्या चहा पाणी वगैरे देत होती. तर म्हटलं चला तुम्हालासुद्धा तो video दाखवूया त्याचा. तर मी तोच video शूट करत होते. आधी तिला पाणी दिलं पप्पाला, त्यानंतर मग पप्पाला चहा आणून दिली. तिचा खेळायचा मूड असेल तेव्हा ती नक्कीच असं करते. कधीतरी संध्याकाळचं असं करत असले की मग पप्पा आले त्यावेळेस तर ती लगेच पप्पांना कपडे वगैरे बदलायच्या आधी चहा पाणी देत असते. तर त्या दोघांचा असं खेळ चालूच असतो. मी ते आता मिक्सर लावून घेते. तर टोमॅटो थंड झाले होते, मग त्यातच आलं आणि लसूण जे बारीक करून घेतलं होतं तेच त्यात मिक्स केलं आणि आमसूल ते सुद्धा त्यात मिक्स केलं आणि त्याचं बारीक वाटण करून घेते. एकदम प्युरी केले, पाणी टाकायची गरज नाही, टोमॅटोमध्ये ऑलरेडी पाणी असतं त्यामुळे थोडं ओलसरपणा येतोच. मग त्यानंतर बारीक प्युरी करून घेतल्यानंतर मग फोडणी द्यायला घेतली. तर इथे मी जिरे मोहरी टाकलं आहे आणि त्यानंतर मग जिरे मोहरी तडतडली की मग बारीक चिरलेला जो कांदा होता तो सुद्धा टाकून देते. तर तुमच्याकडे टोमॅटोचं सार हे कसं करतात मला नक्की सांगा, तर मी त्या पद्धतीने सुद्धा बनवण्याचा प्रयत्न करेन. आणि ह्याला टोमॅटोचं सार म्हणतात, आमटी म्हणतात, काही म्हणतात तुमच्याकडे, ते पण नक्की मला सांगा. तर इथे मी कांदा टाकून दिला आहे आणि तो आता थोडासा करपूस परतून घेते. ते व्हिडिओच्या नादात थोडा करपला. तर आता इथे मी मसाले टाकून देते. मी रोज जेवणाला वापरते तेच मसाले यूज करते, तुमच्याकडे जे कोणते असतील ते तुम्ही वापरू शकता. तर मी तिखट हळद आणि किचन किंग मसाला आणि कांदा मसाला वगैरे टाकून दिला आहे आवडीनुसार. आणि त्यानंतर मग थोडं परतून घेतले मसाले आणि त्यानंतर मग आपण मगाशी जे टोमॅटोची प्युरी तयार केली होती ती आपण यात आता मिक्स करणार आहोत. तर ही बघा टोमॅटोची प्युरी. तुम्हाला जर थोडा आंबटपणा म्हणजे टोमॅटो थोडे आंबट कमी असतील तर तुम्ही त्याच्यात लिंबूसत्वसुद्धा वापरू शकता. मी थोडं म्हणजे मी आणलेले टोमॅटो थोडे आंबटपणा कमी होता, त्यामुळे मी थोडंसं एक अर्धा चमचापेक्षा कमीच लिंबूसत्वसुद्धा टाकलं होतं, त्यात ॲड केलं होतं थोडासा आंबटपणा येण्यासाठी, कारण आमसूलसुद्धा वापरलं होतं, त्यामुळे पण आंबटपणा येतोच, म्हणून मी जास्त नाही यूज केलं. तर आता त्यात आवडीनुसार पाणी घालते, किती तुम्हाला घट्ट किंवा पातळ हवे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता यात. तर मी आता पाणी घालून ठेवलं आहे आणि त्यानंतर एक चमचाभर साखर टाकले, थोडी गोड चवीला छान लागते म्हणून. त्यानंतर मग मी इथे कड येऊ दिलं आहे आणि कोथिंबीर टाकून दिले वरती. तर इथे माझं टोमॅटो सार तयार झालं आहे. मीठसुद्धा टाकून दिलं, पण माझ्या मते मी video तेव्हा शूट केला नाही, त्यामुळे विसरून गेले. तर मी मीठ टाकून दिलं होतं, तुम्हीसुद्धा आठवणीने टाका. तर इथे माझा टोमॅटो सार तयार झाला आहे. आणि तुमच्याकडे कसे बनवतात मला याची पद्धत नक्की सांगा, मी तसंसुद्धा ट्राय करेन. चला तर मग आम्ही आता टोमॅटो सार बनवून झाला तर आम्ही आता जेवून घेतो. आम्ही बाहेर गेलो होतो तेव्हाच येताना पॅटीस घेऊन आलो होतो, तर तेच ताटात आहे. आणि भात डाळ आणि मुलांसाठी डाळ बनवली होती ती आणि भाजी. तर तुम्हाला आजचा video माझा कसा वाटला मला नक्की कळवा. भेटू उद्या, बाय.